यानंतर पुण्यात जाऊयात. पुण्यामधील खडकवासला धरणामधून विसर्ग करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे भिडे पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. रात्री पंधरा हजार ब्याण्णव क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आला. पुलावर आता जलपर्णी साचलेली असून रस्ते सुद्धा जलमय झालेत. पुण्यात आजही पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. लोकांना सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनानं दिलेला आहे. रेवती हिंगवे आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. रेवती, पुण्यामधील खडकवासला धरणामधून विसर्ग करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे भिडे पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. सध्याची नेमकी काय स्थिती आहे?
नक्कीच ऋतुजा, खरं तर काल जवळपास बारा तेरा तास मुसळधार पावसाने अक्षरशः पुणे शहराला नाही तर पुणे जिल्ह्याला झोडपलेले होते. संध्याकाळनंतर थोडीशी पावसाने उसंत घेतलेली पाहायला मिळाली, परंतु जो सा एक संततधार जी चालू होती त्यामुळे तीनदा पाण्याचा विसर्ग हा वाढवण्यात आला होता खडकवासला धरणातून. काल रात्री नऊ ते साडेनऊच्या सुमारास पंधरा हजार ब्याण्णव क्युसेक पाण्याचा विसर्ग हा खडकवासला धरणातून करण्यात आला होता. आता आपण माझ्या मागे बघू शकता ही मुळा मुठा नदी पात्र आहे, पूर्ण त्याची पातळी आता सध्या वाढलेली आहे आणि जे रस्ते आहेत ते देखील पूर्ण जलमय झाले आहेत. आपण जर इकडे बघू शकतो की हा रस्ता जो आहे इकडचा हा पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे आणि त्यामुळेच इकडची वाहतूक आहे ती पूर्णतः बंद करण्यात आलेली आहे लोकांसाठी. त्यासोबतच इकडे जे हे जे मेट्रोचं काम चालू आहे ते मेट्रोचं काम देखील तुर्तास सगळं बंद करण्यात आलेलं आहे, कारण काल असं इकडच्या स्थानिकांचं म्हणणं आहे की इकडे रात्री पुलावरनं पाणी गेलेलं असणार आहे आणि ते आपल्याला दिसून देखील येते, कारण आपण बघू शकतो की पूर्णतः जलपर्णी इकडे ही साचलेली आहे या पुलावरती. त्यासोबतच आपण बघतोय की पाण्याची जी पातळी आहे ती देखील बऱ्यापैकी वाढलेली आहे आणि इकडे जिकडे आता मी उभी आहे तिकडे देखील पाणी यायची खूप जास्त संभाव्य आहे. त्यासोबतच इकडे आपण बघू शकतो की हे जे जलपर्णी आहे ते पूर्णपैकी साचलेले आहे आणि मेट्रोच्या कामात जो सगळा राडारोडा आहे तो देखील इथे अजून तसं बऱ्यापैकी आहे. आपण तिकडे थोडंसं पुढे देखील बघू शकतो. तर ऋतुजा, आता सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की काल देखील आपण बघितलं की जे काही इमारती आहेत तिकडे देखील पाणी साचलं होतं आणि त्यानंतर आता इथे आपण बघितलं, लाईव्ह दृश्य बघितले की जलपर्णी साचलेली आहे पूर्ण भिडे पुलावरती. त्यासोबतच इथे कोपऱ्यावरती देखील जलपर्णी आलेली आहे, रस्ते जलमय झालेले आहेत. तर मान्सून पूर्व कामं हे पुणे महानगरपालिकेने केले आहेत की नाही यावरती प्रश्न उपस्थित होतो, कारण काल N D T V मराठीने देखील दाखवलं होतं की उच्चभ्रू परिसर असलेल्या एका इमारतीमध्ये तिकडे गुडघ्यापर्यंत ड्रेनेज साफ झालं नाही, त्यामुळे पाणी साचलेलं होतं. तर याला जबाबदार कोण? तर ही परिस्थिती आता दोन आठवडे फक्त पाऊस झालाय, त्याच्यामुळे पुढे अख्खा जुलै महिना आहे, ऑगस्ट आहे, तेव्हा परिस्थिती काय होईल या, या, याकडे सगळ्यात ही, ही चिंताजनक बाब आहे. तर आता नक्की पुणे शहराला बुडवतंय कोण हा प्रश्न देखील उपस्थित होतो. ऋतुजा.
अगदी, आणि आजही रेड अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आता नागरिकांना सतर्क राहणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.